सर्वांना नमस्कार. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या ह्या प्रसिद्धीपत्रकानुसार इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीचा स्कॉलरशिपचा निकाल जाहीर झालेला आहे. आपण बघू शकतो की तीस एप्रिल रोजी हे पत्र या ठिकाणी आलेलं आहे आणि आपण आता हे पत्र मी इथं वाचून दाखवत नाही. W W W dot M S C Pune dot in किंवा H T T P S colon oblique oblique W W W dot M S C E P U P P S S dot in या परिषदेच्या संकेतस्थळावर हा निकाल आपण पाहू शकता. निकाल पाहताना आपल्याला शाळा लॉग इन तसेच विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांचा परीक्षा क्रमांक टाकून या ठिकाणी त्यांचा निकाल बघता येईल. आणखी एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे, विद्यार्थ्यांना गुणपडताळणी करून घ्यावयाची असल्यास संबंधित शाळांच्या लॉग इनमध्ये दिनांक तीस एप्रिल चोवीस ते दहा मे दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपण गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरता रुपये पन्नास याप्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणं आवश्यक आहे. आपण याद्वारे आपला निकाल पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.